शहा शरद पवारांच्या भेटीला गेले, वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी गेले.
मला असं वाटतं आपण परभणीवर बोलू.
बोलू ना परभणीवर या प्रश्नावर.
हा, परभणी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना भेटलेलो आहे. ज्या पद्धतीनं अं, या ठिकाणी व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कायदा सुव्यवस्था राखण्यात इथले पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर दोघं अपयशी ठरलेले आहेत. या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करायला आम्ही आलो होतो, कारण ज्या पद्धतीनं जी घटना घडली होती त्याच दिवशी जमावबंदी आदेश लागू करण्याची आवश्यकता होती. पोलिसांनी ताबडतोब जमावबंदी आदेश लागू करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्याची आवश्यकता होती आणि त्याच्यानंतरही पुरेसं पोलीस बळ इथं असण्याची गरज होती, हे इथं नव्हतं. महिलांचं पोलीस बळ नव्हतं आणि ज्या पद्धतीनं दंगलखोरांना रोखायला पाहिजे होतं ते रोखलं गेलं नाही. व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संविधानाचा सन्मान, संविधानाचं संरक्षण करणं सगळ्यांची जबाबदारी, भावना जपणं सगळ्यांची जबाबदारी आहे आणि अशा भावना असताना ज्या पद्धतीनं नुकसान झालं तेही निषेधार्ह आहे. त्या संदर्भात इथलं प्रशासन कुचकामी ठरलेलं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटले तुम्ही, नेमकी काय चर्चा झाली?
जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. व्यापाऱ्यांच्या मदतीसाठी निश्चित आम्ही सरकार दरबारी प्रयत्न करू. पंचनामे ताबडतोब चोवीस तासात होतील अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
अं, ते मेकलॅब सहाशे पंचवीस असं नावाच्या डुप्लिकेट गोळ्या आता नांदेड अं, शासकीय रुग्णालयात ते भेटल्या आहेत बीड नंतर.
हा विषय हाताचा गेल्या या कंपनी लातूरची माझ्या माहितीप्रमाणे तिच्यावर प्रशासनानं बंदी आणण्याची नोटीस दिलेली होती.
हो, लातूर.
असं झालेले असताना राज्याचे त्यावेळेसचे अन्न औषध मंत्री धर्मराज बाबा आत्राम यांनी ही बंदी उठवली. खरं तर त्यांच्याच प्रशासनाने अधिकाऱ्यांनी ही बंदी घातली होती, परंतु ही बंदी मंत्र्यांनी उठवली. काय इंटरेस्टने उठवली मला माहिती नाही. बंदी उठवल्यानंतर पुन्हा एकदा याच कंपनीनं अशाच पद्धतीनं बोगस गोळ्यांचा पुरवठा केलेला आहे आणि पुन्हा एकदा औषध प्रशासन विभागाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. मला सांगण्याचा मुद्दा हा की अशा बोगस कंपन्यांना संरक्षण राज्याचे मंत्री देतात का आणि राज्याचे मंत्री या राज्यातल्या जनतेला असं बोगस औषधी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट स्वतः घेतात का, हा माझा प्रश्न आहे.
या संदर्भात गुन्हा.
वन नेशन वन इलेक्शन. काय वन नेशन वन इलेक्शन एकाधिकारशाही आणण्याच्या दृष्टीनं टाकणारं पहिलं पाऊल आहे. जे आम्ही संविधान संविधान बोलतो, संविधान रक्षणाची भूमिका करतो, मला असं वाटतं वन नेशन वन इलेक्शन हे येणाऱ्या काळात एकाधिकारशाही या देशात आणण्याच्या दृष्टीनं टाकलेलं पाऊल वाटतं.
दानवे साहेब, शरद पवारांच्या भेटीला
पवार साहेबांचा वाढदिवस आहे. आपल्या देशामध्ये आपण राजकीय विरोधक आहोत, एकमेकांचे दुश्मन आहे, त्यामुळे जर अमित शहा गेले असेल तर त्याचं स्वागत.
स्वागत.